कोल्हापूरपासून जवळच असलेले खिद्रापूर आणि या खिद्रापूरमध्ये आहे अतिशय सुंदर असे कोपेश्वराचे मंदिर. कोपेश्वर म्हणजे भगवान शंकर. येथील महादेवाचे नाव कोपेश्वर आहे. कोपेश्वर म्हणजे रागावून इथे येऊन बसलेला, दक्षकन्या सतीच्या जाण्याने तिच्या विरहाने कोपलेला असा महादेव कोपेश्वर. मग त्याची समजूत काढण्यास कुणीतरी हवे होते, ते काम श्री विष्णूने केले. त्यांचे नाव धोपेश्वर. मंदिराच्या गर्भगृहात दोन शाळुंक आहेत, एक कोपेश्वर, दुसरा त्याहून थोडा उंच धोपेश्वर. भारत सरकारच्या पुरातत्व विभागाने या मंदिराला दिनांक 2 जानेवारी इसवी सन 1954 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे आणि यामुळेच या ठिकाणी पर्यटकांचा ओघ तसेच पुरातत्व आपली जी काही शिल्पे आहेत त्याचा अभ्यास करण्यासाठी अनेक जण या ठिकाणी भेट देतात. साधारणतः 7व्या शतकाच्या आसपास चालुक्य राजवटीत या कोपेश्वर मंदिराच्या उभारणीला सुरुवात झाली. पुढे 11व्या 12व्या शतकात शिलाहार राजवटीत हे काम पूर्णत्वास गेले. मंडपापासून काहीसा विलग असलेल्या खुल्या मंडपाला स्वर्गमंडप म्हणून ओळखले जाते. हा मंडप 48 खांबावर तोललेला आहे. स्वर्गमंडपाच्या परिघात आपल्याला गणपती, कार्तिकेय स्वामी, भगवान कुबेर, भगवान यमराज, भगवान इंद्र इत्यादी सुंदर कोरीव मूर्ती तसेच त्यांचे वाहक प्राणी जसे मोर, उंदीर, हत्ती इत्यादी दिसतात. हे मंदिर केवळ आतूनच नाही तर बाहेरून पण ही वास्तू खूप सुंदर अशा कोरीव कामाने परिपूर्ण असलेली आपल्याला दिसून येते. गजथरावर मोठ्या आकाराचे हत्ती असून या हत्तींच्या पाठीवर वेगवेगळ्या वास्तुकलेने नटलेले हे अतिशय सुंदर रेखीव काम असलेले कोपेश्वरचे मंदिर. खिद्रापूर येथील या मंदिराचा जे काही निर्मिती केलेली आहे ती खरीच आपणास अचंबित करणारी आहे. तेथील एक एक खांब, गजरथ, त्याच्यावरील नक्षीकाम, देवदेवतांचे मूर्तिकाम, अगदी पायापासून वरती शिखरापर्यंत सर्वत्र असलेले कोरीवकाम हे खूप डोळ्याचे पारणे फेडणारे आहे. आणि प्रत्येकाने या कलेचा आस्वाद घेण्यासाठी एकदा तरी या खिद्रापूर येथील कोपेश्वर मंदिराला भेट देणं आवश्यक आहे. आणि सर्वात सुंदर असे तेथील जो आपल्याला जाणून येतो तो भाग म्हणजे स्वर्गमंडप.